हॅलो फ्रेंड, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर इथे कामावर दिवाळीची साफसफाई चालू आहे. तर दुपारचा सगळा स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आणि त्यानंतर एक रूम आवरायला घेतली. तर ही माझी जोडीदारीण आहे, ती घरातलं सगळं काम करते, तर तिच्याकडनं ही साफसफाई करून घेण्याचं काम चालू होतं. तर तुम्ही इथे पाहू शकताय सगळा पसारा पडलेला होता आणि असा काही कचरा निघलेला होता सगळा त्या रूममधनं. तर मी सगळ्या वस्तू टाकून दिलेल्या होत्या आणि ती मला विचारत होती हे काय ते काय म्हणून. तर तसं तसं फेकलं आणि सगळा कचरा भरून घेतला तिने. सगळी रूम वगैरे व्यवस्थित मस्त क्लीन करून घेतली. आणि त्यानंतर मग संध्याकाळ झाली, तर संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी. तर काय बनवायचा हा विचार असतो कंटिन्यू, घरी पण आणि कामावर पण. तर हे बघा तुम्ही पाहू शकता इथे सगळी रूम व्यवस्थित क्लीन झालेली आहे, सगळा कचरा वगैरे भरून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मग मी स्वयंपाक वगैरे बनवला. तर तुम्ही इथे पाहू शकताय मी मेथीची मेथी मलईची भाजी आणि पोळ्या बनवलेल्या आहे. दोन भाकरी टाकल्या ज्वारीच्या, भात लावून घेतला आणि सगळा ओटा क्लीन करून घेतला. तर संध्याकाळचे वाजलेले होते सात. तर म्हटलं आता चला घरी जायला निघूयात. तर घरी आली तर घरी पण काही कामं संपत नाही. तर घरी आल्यानंतर मी येतानीच मेथीची भाजी घेऊन आलेली होती. तर मेथीची भाजी निवडून घेतली आणि त्यानंतर घरी पण ओट्यावर असा पसारा होता, सगळा भांड्यांचा राडा. त्यानंतर मेथीच्या भाजीला फोडणी दिली, एकीकडे भात लावला आणि एकीकडे पीठ वगैरे मळून घेतलं. तर मिरच्या पण तळायच्या होत्या आणि सगळा स्वयंपाक झाल्यानंतर सगळे भांडे ओटा साफ करून घेतला आणि त्यानंतर मग जेवण करायला बसलो. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर इथेच व्हिडिओ एंड करत आहे.